हॅलो मित्रांनो, मी प्रियंका पाटील, टेक तडकावरून बोलतीये. कल्पना करा, डॉक्टर दिवसातून किती वेळ ॲडमिन कामात घालवतात. डॉक्टर टॉम केलीला हे नको होता, म्हणून त्याने आणि Waleed Mussa ने 2021मध्ये Heidi Health उभी केली. 2024च्या सुरुवातीपासून त्यांनी प्रॉडक्ट्स लॉन्च केले आणि फक्त 18 महिनेमध्ये त्यांनी फ्रंटलाईन प्रोव्हायडर्सना 18 दशलक्ष तास परत दिलेत. 70 लाख रुग्णभेटी 116 देशांमध्ये. Heidiची AI medical scribe नोंदी ट्रान्सक्राईब करते, पर्सनलाइज्ड समरीज तयार करते आणि टास्क ट्रॅकिंग करते. स्टिकी नोट्स विसरून जा. त्यांनी स्वतःचा AI model आणि जेमिनाईसारख्या मॉडेल्स वापरले, म्हणजे ॲक्युरसी, लेटन्सी आणि कॉस्ट ऑप्टिमाइज. आता $65 लाख Series B आणि नवीन AI agent जो रुग्णांना कॉल करतो. एकंदरीत उद्देश डॉक्टरांचा वेळ परत देऊन जगाची health capacity वाढवणे. उत्साहीरित्या पाहणार आहोत.